Antarvali sarati येथील पांडुरंग तारक यांच्या शेतामध्ये यांच्या शेतामध्ये लागवड आहे ती ड्रॅगन फ्रूट ड्रॅगन फ्रूटची आपण पाहतोय. ड्रॅगन फ्रूट लागवड झालेली आहे आणि ड्रॅगन फ्रूट काढणीला सुद्धा आलेले आहेत. कधी लागवड करण्यात आली होती?
हे दोन हजार एकवीसमध्ये.
दोन हजार एकवीस मध्ये.
हम्म.
आणि याला काय खर्च येतो आणि किती समजा एकरी?
आम्हाला एकरी याचा एक पाच लाखापर्यंत खर्च आलेला आहे आता दोन हजार एकवीसमध्ये. आता त्यावेळेस आम्ही रोपच सत्तर रुपयाला एक आणलं होतं. आता रोपाची किमती कमी झालेल्या आहेत भरपूर प्रमाणामध्ये.
अच्छा.
हम्म.
आणि यामध्ये जर बघितलं तर आपण इकडे पाहू शकता, या साईडला जी लागवड आहे ही कुठेतरी तारेवर दिसते आणि इकडच्या साईडची पोलवरची लागवड आहे.
याला ट्रॅलिस म्हणतात.
हा
हे जे आहे ना याला ट्रॅलिस सिस्टम म्हणतात. जी जे तुम्ही वायरवर बोलता ना, ही ट्रॅलिस सिस्टम.
हा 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 हा
आणि इकडची जी आहे ही रिंग पद्धत आहे.
म्हणजे
हे एका एकरमध्ये सहाशे पोल बसते याचे रिंग पद्धतमध्ये.
अच्छा हा
आणि सहाशे पोल आणि ट्रॅलिसमध्ये चारशे पोल बसतात. आणि याच्यामध्ये झाडं जास्त बसतात, म्हणजे याला आपल्या भाषेमध्ये घन लागवड, याला घन लागवड म्हणायची.
बर, म्हणजे याच्यात झाडं जास्त बसतात, मग उत्पन्न कुठल्या जास्त होतं याच्यात?
उत्पादन पण जास्त आहे याच्यामध्ये, उत्पादन पण जास्त आहे.
जास्त होतं याच्यात. किती होतं एकरी जवळपास?
एकरी तरी एक दीड पट उत्पादन वाढतं याच्यापेक्षा.
दीडपट. म्हणजे किती क्विंटल माल निघतो समजा टन असेल टन
हम्म. क्विंटल नाही याच्यात कमीत कमी आता याच्यात समजा तुमचा एक पाच टन निघाला, तिथं तुमचा आठ टन माल निघणार आहे.
आठ टन निघेल.
हम्म.
तर किती हे होतं <clears throat> याच्यातून किती उत्पन्न समजा निघतंय?
ए थांब ना. अं, आता सध्या तरी आम्ही एक आठ नऊ पर्यंत टनापर्यंत ॲव्हरेज घेतलेलं आहे
आणि
ट्रॅली ट्रॅलिसमध्ये, आणि याच्यामध्ये सात टनापर्यंत घेतलेलं आहे.
सात टनापर्यंत. तर मिनिमम सगळे खर्च वगळता किती उत्पन्न नफा आपल्या हातामध्ये येतो?
खर्च वगैरे सगळं वगळता तुम्हाला सहा लाख रुपये पर एकरमध्ये तर आरामशीर भेटूनच जातात.
सहा लाख रुपये पर एकर आरामात.
हा, आराम आरामात निघतात,
आणि बाकी काही इतर खर्च काही आहे का याला?
काहीच नाही. वार्षिक खर्च खूप झाला तर एका एकरला तीस तीस चाळीस हजार रुपयाच्या आसपास.
एकदा फक्त
त्याच्यामध्ये तुमचं खत आलं, शेणखत आलं, खुरपणी आली.
बाकी शेतीपेक्षा ही म्हणजे कापूस असेल किंवा आता जे पारंपरिक शेती आहे त्याच्यापेक्षा काय वाटतं याच्याकडे बघितलं?
नाही आता हे कापूस मग याला तुमची मोसंबी पण बराबरीने करू शकत, मोसंबी पण नाही, डाळिंब पण नाही.
बर
ह्या पिकाला सध्याच्या कंडिशनला हे आणि खारीक टॉपमध्ये करत असेल तर.
बर.
हम्म.
आणि हे कशी जमीन लागते याला?
याला सगळ्या प्रकारची जमीन चालते, फक्त याला चोमण आपण जे म्हणतात चोपनट जमीन ती नको, पाणी धरणारी जमीन नको.
हा हा म्हणजे चोपन्न जमीन, पाणी धरणारी जमीन नकोय, बाकी सगळ्या जमीन याला चालतात.
हो
आणि याच्यातून उत्पन्नही चांगलं आहे. आणि इतर बांधवांना जर आपल्या मराठा बांधव असतील किंवा इतर कुठलाही बांधव असेल त्याला जर शेती करायची असेल, तुमचा नंबर एकदा सांगून द्या. न सांगता तुमच्या इथल्या हा
नाही, माझा जो कॉमन नंबर आहे ते सांगतोय nine six seven three nine three nine three six eight.
Okay, या नंबरवर आपण कॉल करू शकता. सविस्तर माहिती तुम्हाला मिळेल, रोपं कुठे मिळतात तेही मिळेल.
नाही नाही, रोपं तुम्हाला सगळीकडे भेटतील याचे, म्हणजे महाराष्ट्रात नाही सगळीकडे आता खूप बऱ्यापैकी ड्रॅगन झाले.
आणि बर
पण याच्यामध्ये ड्रॅगनमध्ये पण भरपूर जाती आहेत. व्हाईट आहे, रेड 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 आहे, त्याच्यानंतर जम्बो आहे, त्याच्यानंतर शी व्हरायटी आहे. आता हे तुम्हाला फळं मी त्याच्यामध्ये हातामध्ये घेतलेलं आहे.
हां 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 हां
आता हे जे फळ आहे हे सी व्हरायटीचं फळ आहे, याची क्वालिटी पहा तुम्ही कशी दिसते. आणि हे जम्बो आहे, फळ साईजला याच्यापेक्षा थोडं मोठं आहे, जास्त नाही, खूप झालं तर एक शंभर दीडशे ग्रॅम मोठं असेल.
हां हां हां
पण याची क्वालिटी आणि याची क्वालिटी याच्यामध्ये तुम्हाला लगेच समजून जाईल.
राईट. म्हणजे अ, याच्यात आता इत- या कॅरेटमध्ये जर बघितलं तर एकच फळ, हा एकच फळ आहे आणि एकाच फळाचं अ, म्हणजे हे एकदम
हे पण शी व्हरायटी आहे. हां, ही पण शी शी व्हरायटी आहे आणि ह्या शी व्हरायटीचा आणि हे याचं कलर आणि आता हे तुमचं जम्बो आहे. हे जे आहे हे जम्बो आहे. जम्बोचे हे सगळे फळं दाखवतो मी तुम्हाला. हे जम्बो आहे. आणि जम्बोमध्ये आता हे दोन, हे एक फळ आहे आणि तीन फळं आहेत. याच्यातून तुमचा हा वेगळाच माल दिसतोय,
आणि घेणाराही जवळपास म्हणजे पहिल्या याच्याकडेच, हा चॉईस हेच करणार.
हाच चॉईस करतोय असं असतं. म्हणजे ड्रॅगन लावायचं तर भरपूर जाती आहे त्याच्यामध्ये, तीन चार जाती आहेत.
पण चांगली कुठली लावली पाहिजे?
सी व्हरायटी जात ही चांगली आहे आपली, ही पूर्णपणे सी व्हरायटी आहे आणि ही जम्बोवरती आपण पूर्ण ट्रॅलिस केलेली आहे.
माल कुठले म्हणजे भाव कुठलीला जास्त राहतो?
भाव सेम लागतो, एक दहा वीस रुपये सी व्हरायटीला थोडा जास्त लागतो.
अच्छा.
हम्म.
आणि अ, आपण तुम्हाला नंबरही या ठिकाणी आपण स्क्रीनवरती देतो आहोत. ज्यांना कोणाला माहिती लागेल त्यांनी नक्कीच आपल्या अ, सरपंच पांडुरंग तारक यांना संपर्क साधा. आणि याचबरोबर अ, म्हणजे त्यांच्या अनेकही शेतीबरोबर शेतीशी निगडीत अनेकही व्यवसाय आहेत, त्या संदर्भातही आपण नंतर बोलूया. असंच भेटूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
धन्यवाद.
तुला शूटिंग काढते, कोपऱ्यात काढ.